या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
महाराष्ट्र पॅरा बॅडमिंटन दिव्यांग खेळाडूंचे झारखंड येथे यश. झारखंड टाटानगर येथे झालेल्या सहावी पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2023-24 नुकतीच पार पडली. या बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धेत एकूण 23 राज्यातील 526 खेळाडू सहभागी झाले असून महाराष्ट्रातील 28 दिव्यांग खेळाडू सहभागी झाले होते. महाराष्ट्राला 3 सुवर्णपदक, 3 रौप्य पदक तर 5 कांस्य पदकवरती समाधान मानावे लागले. महाराष्ट्राचे विजेते स्पर्धक प्रेमकुमार आळे 3 सुवर्णपदक, लताताई उमेरेकर 2 रौप्य पदक, तरुई सिंगाडे 2 कांस्य पदक, मार्क धर्माई रौप्य पदक आणि कांस्य पदक, आरती पाटील 2 कांस्य पदक पटकावले आहेत. महाराष्ट्राच्या सर्व खेळाडूंचे टीम मॅनेजर मनोज खैर, सत्यप्रकाश तिवारी तसेच निखिल सुरवसे, रामदास कोळी, विजय रावकोळे, मार्क धर्माई तसेच महाराष्ट्र पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष नंदकिशोर नाळे यांचे दिव्यांग खेळाडूंना सहकार्य लाभले. अशी माहिती STN मराठीचे तुंग सांगली प्रतिनिधी रामदास कोळी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.